भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत डोहोळे येथे नुकताच शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे डोहोळे पाड्याचे सुपुत्र, युवकांचे आदर्श, दिलदार व्यक्तिमत्व सन्माननीय शुद्धोधन अशोक जाधव यांची नुकताच ग्रुप ग्रामपंचायत डोहोळेच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आणि या शुभप्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक तसेच विविध राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते समवेत समस्त ग्रामपंचायत कमिटी व शुद्धोधन दादा जाधव यांचा मित्र परिवार शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. विशेष म्हणजे जाधव कुटुंबियांमध्ये उपसरपंच पदाचा मान प्रथमच मिळाल्याने जाधव कुटुंबियांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे व त्यांना यावेळी ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या सर्व शुभेच्छुकांचे नवनिर्वाचित उपसरपंच सन्माननीय शुद्धोधन अशोक जाधव व जाधव परिवाराच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले व गावाच्या विकासासाठी जी काही कामे असतील ती कामे आम्ही सर्व एकत्र येऊन गावाचा विकास कसा होईल यावर लक्ष केंद्रित करून गावाचा विकास नक्की करू असे आश्वासन देखील यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच सन्माननीय शुद्धोधन अशोक जाधव यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहे. तर चला पाहूया या शुभप्रसंगी काही क्षणचित्रे व उपस्थित मान्यवरांनी केलेली मनोगते.
आज खूप आनंद वाटतो मला. आज साडेचार वर्षाच्या पिरियडनंतर आज मला हा सुवर्णक्षण अनुभवायला मिळतो आहे. मागच्या पंचवीस वर्षापासून आम्ही गावाची सेवा करतो. माझ्या वडिलांपासून, माझ्या आजोबापासून, माझ्या आईपासून आज मी या संधीचा सोनं आज या माझ्या उपसरपंचा टाईममध्ये मी करण्याचा प्रयत्न करेल. याच्या अगोदर खूप साऱ्या गोष्टी झाल्या आहेत. माझे वडील नसताना पण, माझ्या आई असताना पण तो क्षण मला आला नव्हता. आज तो क्षण मला मिळ आज तो क्षण मला भेटला आहे. या या क्षणाचा सगळ्यात जास्त जर का कोणाचं जर का योगदान आहे तर तो माझ्या वडिलांचा आहे. जर का माझे वडील नसते तर मी आज या ठिकाणी या राजकारणामध्ये कधी गेलो नसतो किंवा या राजकारणाच्या या वाटेमध्ये कधी चाललो नसतो. त्यानंतर मी सर्वात जास्त धन्यवाद माझ्या पूर्ण जनतेला देतो, ज्या जनतेने मला निवडून दिलेलं आहे. माझ्या गावाचं देतो. मला माहिती आहे साडेचार वर्षामध्ये आमच्या या ग्रामपंचायतीमध्ये खूप सारं काम झालेलं आहे. या पा पुढच्या सहा महिन्यामध्ये याच्यापेक्षा जास्त काम होईल. परंतु आता ज्या ग्रामस्थांनी मला निवडून दिला त्या ग्रामस्थांचे पुन्हा एकदा आभार मानतो. त्यानंतर माझ्या या ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांचा मी आभार मानतो. सचिनदादा असेल, मनोनाना असेल, आमचे ज्ञानेश्वर भाऊ असेल, दिनेशदादा असेल, मोहन नाना असेल, त्यानंतर आमचे वारकेदा असेल, निवृत्ती सर असतील, या सगळ्यांचा मी आभार मानतो की या सर्वांमुळे मी आज इथपर्यंत आलो आणि या सर्वांनी आज हां ही संधी दिली, याबद्दल मी त्यांच्या मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि ह्या संधीचा सोना करेन आणि हा शब्द तुम्हाला देतो आणि खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. ग्रामपंचायत सदस्य याचं कामच एक आहे की तुम्ही एक तर रस्ते करा, तुमच्या गावाचा गटार करा, गावाला वीज द्या, गावाला पाणी द्या. माझी आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये आम्ही आज ग्रामपंचायत सदस्य असताना आम्ही या सगळे कामं पूर्णपणे जोमाने आम्ही सगळ्या गोष्टी कामं केले आहेत. फक्त एवढाच आहे की पुढच्या काळामध्ये आम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि हे लक्ष आमच्या या बॉडीनी याच्या अगोदर पण दिलेलं आहे आणि याच्यानंतर माझ्यावर जर का धुरा आलेली आहे तर मी ती सक्षमपणे पाळण्याचा त्याच्यावरती देखरेख करण्याचा प्रयत्न या मार्फत मी करणार आहे.
ग्रुप ग्रामपंचायत डोळे पाच गावची ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून दोन झाले, म्हणजे दुसरे सरपंच सध्या कार्यकाल त्यांचा चालू आहे. त्याच्या मधल्या कालामध्ये उपसरपंचपदी बरेच मंडळीला संधी देण्यात आली. त्यामध्ये आता साडेचार वर्ष झाली. साडेचार वर्षामध्ये राहिलेला जो कालावधी करता आमचे मित्र अशोक जाधव यांचे सुपुत्र आज त्यांना सिद्धू जाधव यांना आज संधी मिळाली आहे. या सगळ्यांच्या आमच्या तेरा सदस्य एकत्र येऊन ही बॉडी आमची गेल्या साडेचार वर्षापासून खूप चांगल्या प्रकारचं विकासाचं काम ह्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये केलं गेलं. प्रत्येकाला पाणी, प्रत्येकाला वीज आणि सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रचंड असं काम ह्या बॉडीने ह्या साडेचार वर्षामध्ये पाच गावामध्ये केलेलं आहे. पुढेसुद्धा आमच्या सर्वांच्याच सहकार्याने शुद्धोधन जाधवची जबाबदारी दिलेली आहे, ती जबाबदारी तो चांगल्या प्रकारे पार पाडेल आणि त्याच्या घराण्याला हा समाजसेवेचा वसा आहे तो पूर्णपणे पेलेल आणि या पाच गावाला सेवा करण्यासाठी त्याला संधी दिली तिचं सो सोनं करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्याला मी शुभेच्छा देतो उर्वरित कालावधीसाठी.
या तेरा सदस्यांच्या संपूर्ण तेरा सदस्यांच्या पाठिंब्याने शुद्धोधन जाधव यांची उपसरपंचपदी बिनविरोध अशी निवड झालेली आहे. सर्वप्रथम मी त्यांना या उपसरपंच पदाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि शुद्धोधन जाधव साहेबांना त्यांच्याकडून अपेक्षा करतो की याच्या अगोदर जसे या ग्रामपंचायतमध्ये पूर्ण आमच्या पाच गावांच्या विकासाची कामं झाली, तीच कामं ते पुढे नेऊन सक्षमपणे पार पाडतील अपे अशी अपेक्षा करतो. आणि मागील साडेचार वर्षे जेव्हा आमच्या या ग्रामपंचायतीमध्ये इथे कार्यकाल झाला, सचिन भाऊ आणि मनोहर ठाकरे यांच्या नेतृत्वाने सगळ्यांना कोणालाही कमी जास्त असा भेदभाव न करता सगळ्यांना सामावून घेऊन सर्व गावांचा विकास झालेला आहे. रस्त्याची कामं झाले, इथे विजेची कामे झाली, प्रत्येक गावामध्ये पाण्याच्या समस्या होत्या त्यासुद्धा सोडवण्यात आलेल्या आहेत. रस्त्यावर लाईट, इवन आम्ही प्रत्येक गावामध्ये कॅमेरेसुद्धा लावलेले आहेत. आणि इथे मी प्रकर्षाने हे जाणून सांगू इच्छितो की आमचं ग्रामपंचायतीचं लोकांचं आरोग्य आणि शिक्षण याकडे जातीने लक्ष असतं आहे. तर हेच कामं, विकासाची कामं आम्ही शुद्धोधन जाधवांकडून अपेक्षा करतो की तुम्ही चांगल्या प्रकारे करा आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. हां, आणि एक आवर्जून इथे सांगू शकतो की या बॉडीने असे काम केलेले आहे की आमचे विद्यमान ग्रामसेवक साहेब आहेत सोनवणे साहेब, यांचे कामाची वीक एक पोच पावते आणि आमच्या सदस्यांच्या कामाचे पोच पावते की या ग्रामपंचायतचा सुंदर ग्रामपंचायतमधून संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये नंबर एक आलेला आहे आणि पन्नास लाखाचा आम्ही बक्षीसही मिळवलेलं आहे. त्यामुळे मी आज इथे शुद्धोधन जाधवांना पुन्हा एकदा सांगतो किंवा त्यांच्याकडून अपेक्षा करतो की हेच कामाची हिरिरी किंवा हीच कामाची पद्धत तुम्ही ठेवा आणि तुम्हाला मिळालेल्या मिळालेल्या वेळेचा संधीचा फायदा करा आणि समाजाची कामं करा.
सर्वप्रथम मी माझ्या वतीने, अ, माझ्या पक्षाच्या वतीने, परिवाराच्या वतीने शुद्धोधन जाधव जे माझे अ, लहान भाऊ आहेत आणि एकदम जवळचे मित्र, त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि निश्चितच अ, मी अनेक वर्षापासून पाहत आहे की सामाजिक लेवलवरती खूप चांगल्या प्रकारे ते काम करत आहेत आणि अनेक वर्ष ग्रामपंचायतीचे सदस्य असल्या कारणाने आणि आज त्यांची अ, उपसरपंचपदी अ, निवड झाली आणि त्यांनी चार्ज घेतलेला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्या या ढोळे गावाला न्याय देण्याचं काम करतील आणि नि- निश्चितच अ, फक्त ढोळेगाव नाही तर त्यांचं जे सामाजिक लेवलचं काम आहे त्याच्या माध्यमातून ते भिवंडी तालुक्यामध्ये, ग्रामीणमध्ये आणि शहरामध्ये देखील चांगल्या प्रकारे काम करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच ते अ, सर्व समाजाला बरोबर घेऊन आणि आज जे त्यांनी पदाचा स्वीकार केलेला आहे त्याच्या माध्यमातून सर्व सदस्यांना बरोबर घेऊन या गावाच्या विकासासाठी निश्चितच चांगल्या प्रकारे काम करतील, याच्याबद्दल मला तीळ मात्र शंका नाही. मी माझ्या वतीने त्यांना खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य आणि ही कारकीर्द चांगली जाईल अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
आज जो हा सुवर्ण सुवर्ण क्षण आलेला आहे, खरोखर मी शुद्धोधन जाधव साहेबांचे खरोखर मनापासून अभिनंदन करतो, अधिक आभार मानतो. आम्ही शहापूर तालुक्यामध्ये आमची एक अशी तोफ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राचे युवक आघाडीचे उपाध्यक्ष आदरणीय विनोदजी थोरात साहेब, महाराष्ट्र प्रदेश युवक आघाडीचे अमोलजी गायकवाड सरचिटणीस, अधिक अशोक शिंगवा दिवेकर साहेब आणि मी स्वतः महाराष्ट्र प्रदेश राज्य सचिव या नात्याने या ग्रामपंचायतीचे खरोखर मनापासून खरोखर खूप अभिनंदन करतो की छोटीशी ग्रामपंचायत आहे, परंतु खरोखर खूप छान आहे. ठाणे जिल्ह्यात पहिली आली. आता मी इतक्यात ऐकलं की ठाणे जिल्ह्यामध्ये खरोखर ग्रामपंचायत ही एक नंबरला आलेली आहे. मी Republican Party of India Athawale साहेबांच्या वतीने राज्य कमिटीतर्फे मी खूप खूप मंगलमय शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. शुद्धोधन जाधव हा माझा भाऊ आहे, माझ्या काकांचा मुलगा आहे. आम्हाला खूप अभिमान आहे की आज पहिल्यांदा आमच्या परिवारामध्ये आमच्या काकांचा मुलगा शुद्धोधन जाधव याची उपसरपंचपदी वर्णी लागली. याच्या मागं त्यांचं खूप मोठं काकांचं योगदान आहे. काका हयात असताना त्यांनी अनेक लोकांशी संपर्क होता, इतर लोकांच्या प्रत्येक समाजामध्ये त्यांचे खूप घरोब्याचे संबंध होते आणि त्याचाच एक हिस्सा म्हणून आज शुद्धोधनच्या वाट्याला हे सरपंच उपसरपंच पद आलेलं आहे. यांची ग्रामपंचायत खूप छान आहे. सरपंच साहेब माझे मित्र सचिनजी गोडविंदे असतील, ज्ञानेश्वर ठाकरे असतील, हे माझे सगळे ज परिचयाचे लोक आहेत आणि ह्या लोकांमधून आणि ह्या मैत्री संबंधातून आज खूप मोठं काम या ग्रामपंचायतीने उपसरपंच या पदामार्फत आमच्या परिवाराला दिलं. त्याबद्दल मी ग्रुप ग्रामपंचायत ढोळे यांचं मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. जय भीम.
मी खूप आनंद झालं काही आजच्या तारखेला त्याचे वडील पाहिजे होते, पण तो असू दे काय की नाही. आणि या इथूनचे जे सदस्य आहेत डोला गावचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, यांना मी प्र धन्यवाद देतो, कारण मी पण एक चेअरमन झालो होतो पतपेढीचा. मला खूप बरं वाटलं का सर्व लोक चांगले आहेत, सर्व सदस्य चांगले आहेत, कुणीही कुठल्या गोष्टीत येणे सर्वांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केला. आणि मी माझ्या जाधव कुटुंबातर्फे आणि माझ्या मित्रपरिवारातर्फे माझा नातू शुद्धोधन जाधव त्यांनी जे साडेचार वर्षाचे कारकिर्दी केलेले आहे, करोनामध्ये पण त्यांनी करोनामध्ये सुद्धा मी त्याला बघितलं, जे लोकांना काही वाटप केलं त्यांनी, कडधान्य वाटप केले, भाजीपाला वाटप केलं, आम्ही बघत होतो. तर हा बघा या करोनामध्ये पण तो आहे आणि खरोखर उत्कोर आहे, हुशार आहे, बुद्धिजीव आहे. आणि अशा व्यक्तीला त्या ग्रुप पंच म्हणजे ग्रामपंचायत डोले गावच्या सर्व सदस्यांनी त्यांना जे खरोखर त्यांच्या कृतीला आणि त्यांच्या मानाला सर्व गोष्टींनी त्यांनी सहकार्य केलेलं आहे, त्या त्यांचे पहिले मी सर्वांचे अभिनंदन करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
की आपले सगळ्यांचे परिचित असलेले आणि या विभागामध्ये चांगल्या प्रकारे कार्यरत असलेले आणि सतत लोकांच्या सुखदुःखात धावत जाणारे शुद्धोधन जाधव यांची उपसरपंचपदी निवड झालेली आहे. आणि खरोखरच ही निवड म्हणजे इथल्या सगळ्यांना म्हणजे स्थानिक आणि सगळ्या लो भांडवलशाहींना एक प्रकारे त्यांनी एक अशी ठोकर दिलेली आहे की ते आज निवडून येऊन आज ते आपल्या या डोळे गा ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येणाऱ्या स सगळ्या गा गावांचं चांगल्या प्रकारे विकास करतील अशी आम्हाला आशा आहे. आणि म्हणून मी माझ्या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने त्यांना पुढील कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो, आमच्या अध्यक्षांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, धन्यवाद.
ही ग्रामपंचायत सगळे खेळेवाड्याच्या वातावरणात मला वाटतं यांना शुद्धोधन जाधवला एक जबाबदारी दिलेली आहे आणि मला वाटतं ते जबाबदारी नक्कीच पार पाडतील. का तर त्यांना खूप अनुभव आहे. भले त्यांना डोंगरावर नाही जाता आला पण डोंगर पार करता तर नक्कीच येईल. तर मला वाटतं ते चांगलंच काम करतील आणि त्यांना आर पी आयच्या वतीने आणि ठाणे जिल्ह्याच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून खूप अभिनंदन देतो आहे आणि संपूर्ण या ग्रामपंचायत टीमने सर्व सदस्यांच्या मनापूर्वक अभिनंदन मानतो आहे की अतिशय संगनमताने, अतिशय एकजुटीने सर्वांनी सिद्धूवरती ही जबाबदारी दिलेली आहे, सोपवली आहे, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून धन्यवाद मानतो आहे. सिद्धूने मागील चार वर्षामध्ये अतिशय हिरिरीने काम करून गावातील सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला आहे. लोकांसाठी सदैव तत्पर असणारं नेतृत्व म्हणजे सिद्धू आहे.
आणि त्याने आता ह्या गावासाठी जेवढं केलं आहे तेवढं मला त्याला संधी मिळाली की संपूर्ण पंचक्रोशीमध्ये या पाच गावांमध्ये त्यांनी विविध योजना राबवाव्या. चांगली संधी आहे काम करण्यासाठी त्याला मिळा द्या मिळालेला दिवस मला वाटतं शेवटच्या क्षणापर्यंत तो काम करेल. त्यांनी पूर्ण वेळ समाजसेवेसाठी आणि जनतेच्या सेवे प्रश्न सोडवण्यासाठी लावावा अशी मी अपेक्षा करतो. आणि नक्कीच मी मला सिद्धूला सांगेन की येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला फार मोठी संधी लाभली. ही येत्या काही दिवसामध्ये इलेक्शन येत आहे, त्याचा पुरेपूर वापर घेऊन येणारी पल पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, ग्रामपंचायत असू दे, तिथे आपल्याला त्याचा उपयोग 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 होईल अशा प्रकारे काम कर. मित्रा, तुला मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. आज तुझे स्वप्न पूर्ण होत आहे, त्याबद्दल तुझं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अतिशय चांगल्या प्रतीची ही जी भव्य इमारत उभी राहिलेली आहे ग्रामपंचायत डोळे ऑफिसची, ही मी मागच्या पंचवीस तीस वर्षापासून इथे गावात येतोय. ज्या कामाचा झपाटा, ज्या कामाची पोचपावती आणि ज्या कामाचा पाठपुरावा या मागच्या पाच वर्षात ग्रामपंचायत सदस्यांनी, सर्व सदस्यांनी, ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी जो केलेला आहे हा खूप मोठा वाखाणण्याजोगे आहे. आणि खरंच निवृत्ती मगर सर आहेत, शुद्धोधन जाधव आहेत, इतरही सदस्य आहेत, असे बुद्धिजीवी सुसंस्कृत शिकलेले जे सदस्य आहेत ही काळाची गरज आहे. आणि असे जेव्हा सदस्य ग्रामपंचायतला मिळतात तेव्हा त्या परिसराचा विकास हा निश्चितच होतो. अशा तरुण वर्गाची, सुसंस्कृत वर्गाची आणि शैक्षणिकरित्या शिकलेल्या वर्गाची काळाची जी गरज आहे ती निश्चितपणे या ग्रामपंचायतच्या सदस्यांनी पूर्ण केलेली आहे. शुद्धोधनला मनापासून शुभेच्छा आणि त्याच्या पुढील वाटचालीस, ग्रुप ग्रामपंचायतच्या डोळेगावच्या विकासाच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
प्रथमतः मी माझ्या गावाच्या निमित्ताने माझे परममित्र असलेले वर्गमित्र श्री शुद्धोधन जाधव यांना उपसरपंचपदी निवड झाल्यामुळे मी माझ्या कुटुंबातर्फे, ग्रामस्थातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आहे. आज त्यांनी ज्या दिवसापासून या ग्रामपंचायतमध्ये सदस्यपद स्वीकारलं आहे त्या दिवसापासून त्यांनी त्यांची जी कामगिरी आहे, अथक कामगिरी त्यांनी आपल्या डोळ्या गावामध्ये त्यांनी दाखवलेली आहे. प्रत्यक्षरित्या प्रत्येक मतदाराच्या घराघरामध्ये जाऊन त्यांनी जे जे काही आश्वासन दिलेली होती ते प्रत्येक आश्वासन त्यांनी पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजही ते ज्या पदावर नियुक्ती झालेले आहेत त्या पदाचा ते पुरेपूर वापर करून प्रत्येक जनसामान्य लोकांसाठी ते कार्य करतील असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतोय.
अ, प- पहिल्यांदा मी शुद्धोधन याचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. एक या भिवंडी तालुक्यातील एक होतकरू तरुण आणि तडफदार असं एक नेतृत्व लाभलेलं आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून ते ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करत होते आणि त्यांच्या कामाची पोचपावती ह्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत त्यांना आज उपसरपंच पदावर विराजमान केलेलं आहे. त्यामुळे ह्या सर्व सदस्यांचं सुद्धा मी आभार मानतो की एक चांगला मुलगा आणि चांगलं एक काम त्याचं आहे, त्याच्यामुळं मी त्याला एक चांगली संधी आता यापुढेही सुद्धा एक चांगली संधी मिळेल अशी मला खात्री आहे. आणि मी पुन्हा एकदा त्याचं अभिनंदन करतो. संपूर्ण आर पी I Bhiwandi तालुक्याच्या वतीने, सर्व आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो.
मी शुद्धोधन अशोक जाधव यांच्या डोला ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांना प्रथम मी माझ्या खालिंग गावाच्या वतीने आणि माझ्या भारतीय जनता पार्टी भिवंडी ग्रामीणच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. निश्चितपणाने शुद्धोधन भाऊंच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय संयमी, शांत स्वभावाचे आणि सर्वांशी प्रेमाने प्रेमाने स चर्चा करणारे, प्रेमाने समजून घेणारे आणि निश्चितपणाने जो त्यांना कार्यकाल या डोला ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाचा मिळालेला आहे, त्या निश्चितपणाने त्या कार्यकाळामध्ये त्यांनी आपल्या डोला ग्रामपंचायतच्या विकासाच्या संदर्भामध्ये योग्य योग्य ते योग्य अजून विकासाच्या संदर्भात जे काय योजना असतील त्या निश्चितपणाने ते पूर्ण करतील असा मला पूर्ण विश्वास आहे. त्यांचे सहकार्य आमचे सर निवृत्ती मगर सर हा नेहमीच त्यांना त्यांच्या पाठीशी उभे असतात आणि इतर ठाकरे साहेब असतील, अनेक मंडळी त्यांना सहकार्य या बाबतीत करत असतात. निश्चितपणाने त्यांचा कार्यकाल हे उज्ज्वल होईल असा मला विश्वास मी व्यक्त करतो.